आपण पाहताय महाधुरळा.
करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरुबाळ माळी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. सुप्रीम कोर्टानं 4 महिन्यात महापालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकांच्या निवडणुका घेण्याचे आदेश दिलेले आहेत. त्यामुळे 4 आठवड्यात या निवडणुकीची प्रक्रिया सुरू होईल. यामुळं अचानक आता राजकीय हालचालींना वेग आलेला आहे. अनेक इच्छुक कालपासूनच कामाला लागलेले आहेत. आता महायुती विरोधात महाविकास आघाडी असा थेट सामना सर्वत्र रंगणार आहे. कालच मुख्यमंत्र्यांनी महायुतीच्या वतीनं या निवडणुका होतील असं जाहीर केलेलं आहे. त्यामुळे आता महाविकास आघाडी ही एकत्र लढणार की स्वतंत्र लढणार या संदर्भात ही लवकरच घोषणा होईल. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता कोल्हापुरातही राजकीय हालचालींना वेग आलेला आहे. गेले काही महिने काही माजी नगरसेवकांची या पक्षातून त्या पक्षात जाण्यासंदर्भातली चर्चा सुरू होती, काही बैठकाही झाल्या. आता मात्र निवडणुका जाहीर झाल्यामुळे कोणत्याही क्षणी काही नगरसेवक या गटातून त्या गटात, या पक्षातून त्या पक्षात जाणार हे निश्चित झालेलं आहे. त्यामध्ये पहिला फटका बसणार आहे तो अर्थात काँग्रेसला. काँग्रेसचे 10 पेक्षा अधिक माजी नगरसेवक हे सध्या शिवसेना शिंदे गटाच्या वाटेवर आहेत. विधानसभा निवडणुकीत तिकीट न मिळाल्यामुळं एक माजी सभापती शिंदे गटाच्या संपर्कात आहेत. त्यांच्या पाठोपाठ अनेक नगरसेवक, शिवाय 2 माजी महापौर, 2 माजी उपमहापौर, स्थायी समितीचे काही माजी सभापती आणि विविध माजी पदाधिकारी हे आता शिंदे सेनेच्या वाटेवर आहेत. त्या संदर्भात 2-3 बैठका झालेल्या आहेत, संपर्क झालेला आहे. येत्या आठवडाभरात या संदर्भात काही निश्चित निर्णय होण्याची शक्यता आहे. त्यामुळं आता पहिली सलामी ही काँग्रेसमधून शिंदे सेनेत जाण्याची होणार हे नक्की आहे. याशिवाय ताराणे आघाडीचे काही माजी नगरसेवक काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याची चिन्ह आहेत, तशाही हालचाली सुरू झाल्या आहेत. सध्या भाजप, राष्ट्रवादी अजित पवार गट या दोन्ही पक्षात जाण्यासाठीही काहींची धडपड सुरू झालेली आहे. कारण सत्तेवर असल्यामुळं सत्तेवर असलेल्या पक्षासोबत जाण्याचे एकूण मानसिकता काही माजी नगरसेवकांच्या दिसत आहे. त्यामुळे राष्ट्रवादी अजित पवार गटाकडे जाण्याचाही काहींचा कल दिसतोय. काही माजी उपमहापौर, स्थायी समितीचे काही माजी सभापती सध्या राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वाटेवर आहेत.
यामध्ये विशेषतः शिंदे सेनेच्या वाटेवर अधिक माजी नगरसेवक असल्याचं एकूण चर्चा आहे. बुधवारपेठ, शिवाजीपेठ, मंगळवारपेठ, संभाजीनगर, साने गुरुजी वसाहत, शाहूपुरी आणि लक्ष्मीपुरी या भागातील अनेक माजी नगरसेवक सध्या शिंदे सेनेच्या वाटेवर आहेत. यांची नावे येत्या आठवडाभरात निश्चितपणे बाहेर येतील. सध्या गुप्तपणे या बैठका सुरू आहेत. त्यामुळे पहिला धक्का हा काँग्रेसला, अर्थात काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सतेज पाटील यांना बसण्याची चिन्हे आहेत. मुळात विधानसभा निवडणुकीत कोल्हापूर जिल्ह्यात महाविकास आघाडीला एकही जागा मिळाली नाही. 10च्या 10 जागा महायुतीने जिंकल्यात. त्यामुळे आता महापालिका जिल्हा परिषद निवडणुकीत महाविकास आघाडीसमोर प्रचंड मोठे आव्हान राहणार आहे, कारण सत्तेवर महायुती आहे. त्यामुळं सत्तेच्या बाजूनं किंवा निवडून येण्याची क्षमता ज्यांच्याकडे आहे ते सत्तेच्या बाजूने जाण्याची चिन्ह जास्त असल्यामुळं काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि शिवसेना उद्धव ठाकरे गटाला उमेदवार मिळवण्यापासून धडपड करावी लागणार आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर येत्या काही दिवसात महापालिका जिल्हा परिषद निवडणुकी संदर्भातल्या राजकीय हालचालींना प्रचंड वेग येणार हे नक्की आहे. सध्या तरी काँग्रेसचे 10पेक्षा अधिक माजी नगरसेवक हे थेट शिंदे सेनेच्या वाटेवर आहेत. येत्या काही दिवसात त्यांचा रीतसर प्रवेश होणार हे नक्की आहे. धन्यवाद. आपल्याला जर महापालिका जिल्हा परिषदेच्या ताज्या अपडेट हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा Mahadhurala यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.